हाय फ्रेंड्स, आज मी बनवणार आहेत पुरणपोळ्या. पुरणपोळ्या बनवण्यासाठी इकडे मी गॅसवर कुकर ठेवला आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे मी अर्धा पावशेर डाळ घेतली आहे आणि तिला स्वच्छ 2-3 पाण्याने मी धुवून घेणार आहे. आता ही स्वच्छ डाळ धुवून मी गरम कुकरमध्ये पाणी झालेलं आहे त्यात टाकून घेतलं आहे आणि वरचा जो फेस आलेला आहे तो काढून घेणार आहे. त्यानंतर आता कुकरचं झाकण लावून मी ही डाळ 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजून घेणार आहे. इकडे डाळ शिजत आली आहे, शिजली आहे, हे बघा. आता याला मी एका चाळणीमध्ये काढून त्यातलं पाणी गाळून नंतर त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर इकडे मी हिरवे वेलची पूडची पावडर आहे ती टाकून घेणार आहे. आता हे गूळ टाकून आपण याला डाळीला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ हा कुटून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे, नंतर मिक्स करायचा आहे. आता ते सर्व मिक्स झाल्यानंतर इकडे मी छोटंसं कटोरं ठेवलेलं आहे गॅसवर आणि मी जी डाळ आणि गूळ मिक्स केलेलं होतं ते मिश्रण मी ह्या पातेल्यात काढून घेणार आहे आणि गॅसवर शिजून घेणार आहे, थोडं गूळ मिक्स करून घेणार आहे. आता याला गॅसवर चांगलं आपण मिक्स ठेवून आणि चांगलं शिजून घ्यायचं आहे. आता हे गूळ वितळेपर्यंत आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे आणि गूळ चांगला आटून गेलेला आहे. आता इकडे मी पीठ मळायला घेतलेलं आहे. थोडंसं त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे, पाणी टाकून आणि मळून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. आता इकडे पीठ मळत आलेलं आहे. आपण याला तेल लावून साईडला ठेवून द्यायचं आहे. इकडे आपण आता पुरण गाळून घेणार आहोत चाळणीने.
आता एक चमचा घ्यायचा आहे. ही शिजलेली डाळ आपण त्या चाळणीवर टाकून आणि चमच्याच्या साहाय्याने हळूहळू त्याच्यावर रगडून घ्यायचं आहे. तर साईडने पुरण चाळणीच्या बाहेर येईल. हळूहळू हलक्या हलक्या चमच्यानी चमच्यावर प्रेस करायचं आहे आणि पुरण आपलं गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, पुरण अशा पद्धतीने आपलंवालं चाळणीतून गाळून येतं. आता हे सर्व पुरण मी गाळून घेतलेलं आहे. आता इकडे मी पीठ मळून घेतलेलं होतं मगाशी. आता त्यात ते छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे. आता एक गोळा मी लाटून घेणार आहे. याचे छोटे छोटे गोळे लाटून घ्यायचे आहे. छोटी छोटी पुडी बनवायची आहे. आता इकडे मी 2 पुड्या बनवून घेतलेल्या आहे. आता त्याच्यावर मी जे पुरण बारीक केलं होतं ते पूर्ण पुडीवर पसरून घ्यायचं आहे. एकसारखं सगळीकडे पूर्ण पोळीवर आपण टाकून घेणार आहोत. आणि वरून आपण ही पोळी पुरणावर ठेवून दाबून घ्यायची आहे. आता ही दाबून घेतली आहे आपण. आता ह्या पोळीला लाटून घ्यायचं आहे. आधी साईड साईडने हळूहळू लाटून घ्यायचं आहे. मध्ये नाही लाटायचं लगेच. साईड साईडने आपण हे कडा दाबून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचे आहे. आता इकडे आपण तव्यावर पोळी टाकून घ्यायची आहे. ते बघा किती छान अशी पुरणपोळी ही तयार होते. तुम्हाला तूप लावायचं तर तूप जास्त लावू शकता किंवा तेल असेल तर तेलसुद्धा लावू शकता. आता ही बघा किती छान अशी ब्राऊन कलरची मी ही पोळी भाजून घेतली आहे. आता परत मी ही इकडे लाटून घेतली होती, आता ती टाकून भाजून घेणार आहोत. पुन्हा तेल टाकलं आहे थोडं. हळूहळू साईडनी थोडं थोडं तेल सोडून घेऊया आणि आपण पोळीला उलटी करून घेऊया. तर याला उलट्या साईडनी पण भाजून घेऊया. ते ही खाण्यासाठी गरमागरम पुरणपोळी तयार आहे.
बघा किती छान फुगली आहे आणि खाण्यासाठी गरमागरम पुरणपोळी तयार आहे. आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.